दिल्लीतील एका इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून एअर कंडिशनरचे बाहेरचे युनिट पडल्याने एका अठरा वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आणि त्याचा मित्र जखमी झाला. अधिकाऱ्यांनी रविवारी ही माहिती दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जखमी प्रांशू वय सतरा सध्या त्याच्यावर उपचार सुरू असून तो जबाब देण्याच्या स्थितीत नाही. या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर समोर आला आहे, ज्यामध्ये डोरीवालन भागात जितेश स्कूटरवर बसून प्रांशूशी बोलत असल्याचे दिसत आहे. तेव्हा एसीचे बाहेरचे युनिट त्याच्या अंगावर पडले. त्यात दोघेही जखमी झाले. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की देशबंधू रोड पोलीस स्टेशनला एक आउटडोअर एसी युनिट एका व्यक्तीवर पडल्याचा अहवाल आला. युनिट दुसऱ्या मजल्यावरून दोन मुलांवर पडले. अधिकाऱ्याने सांगितले की जखमींना तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले, जिथे डॉक्टरांनी जितेशला मृत घोषित केले, तर प्रांशूला रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ते म्हणाले की भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे पंचवीस ए म्हणजे इतरांच्या जीवाला किंवा वैयक्तिक सुरक्षेला धोका निर्माण करणारी कृती आणि एकशे सहा म्हणजे निष्काळजीपणामुळे मृत्यू. या प्रकरणी एफ आय आर नोंदवण्यात आला आहे.